इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
आरोग्यसेवेतून समाजसेवा करणारी धन्वंतरी. प्रशासकीय अधिकारी असूनही सर्वसामान्यांच्या मनात अढळ स्थान डॉक्टर भाग्यरेखा पाटील. दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला व्यक्तीचे अंतर्बाह्य रूप सदैव दिसत असते. कोणी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतं, तर कोणी सर्वसामान्य घरात, तर कोणी 18 विश्व दारिद्र्य असलेल्या झोपडीतून जन्माला येतं. पण जो संघर्षातून ध्येयाने प्रेरित होऊन किंवा झपाटून आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवणारी प्रशासकीय दुर्गा असा अभिमानाने उल्लेख करावा लागेल. असे नाव म्हणजे इचलकरंजी शासकीय सामान्य रुग्णालय अर्थात IGM हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील लट्टे. डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांचा जन्म 3 मार्च 1971 रोजी सर्वसामान्य कुटुंबातील प्राथमिक शिक्षण अनुबाई कन्या विद्या मंदिर येथे झाले. 1985 साली 10वी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्यानंतर 12वी विज्ञान शाखेतून अव्वल स्थान मिळवत मुंबई येथे वैद्यकीय शिक्षण घेत 1992 साली MBBSची डिग्री घेतली. पुढील वर्षी म्हणजे 1993 साली इंटर्नशिप केली. फक्त एवढ्या वैद्यकीय शिक्षणावर न थांबता MD झाल्या. सुरुवातीला मुंबई येथील बॉम्बे हॉस्पिटल व ब्रीच कँडी हॉस्पिटल येथे खाजगी नोकरी करत डॉक्टर आणि रुग्ण अशी ओळख न ठेवता आपण त्यांच्या कुटुंबातीलच एक भाग आहोत अशी स्वतःची ओळख निर्माण केली. चेहऱ्यावर सदैव हसू, समाधान, मनमिळावू, सुसंस्कृत, दिलखुलास आणि निरागसता हे गुण भेटणाऱ्या प्रत्येकालाच आपलेसे करून जाते. पदाचा कोणताही गर्व नाही हे विशेष गुण डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्या कार्याला चार चांद लावतात. प्रशासकीय सेवेत वैद्यकीय अधिकारी म्हणून 2009 साली पुणे येथे रुजू झाल्या. तेथून पुढे 4 वर्ष कार्यरत असताना 2013 साली क्लास 1 अधिकारी म्हणून कोकणातील रायगड येथे पदभार स्वीकारला. जिल्ह्यातील तळागाळापर्यंत पोहोचत सर्वसामान्य गोरगरीब लोकांना चांगल्या प्रकारे वैद्यकीय उपचार पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने रायगड वैद्यकीय विभागाला सन्मानित करत गेले.
त्यांच्या वैयक्तिक कार्याचीही दखल घेऊन गौरव करण्यात आला. यासाठी रायगडचे खासदार माननीय सुनील तटकरे व महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्या कार्याची दखल घेत कौतुकासोबतच त्यांना पाठबळ दिले. यामुळे स्त्रीरोग तज्ज्ञ असल्यामुळे लहान मुलीपासून ते ज्येष्ठ महिलापर्यंत आपुलकीने चौकशी करत त्यांची रुग्ण म्हणून तपासणी कधीच केली नाही ती आज तागायत. गेल्या वर्षी म्हणजे 2024ला डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांची बदली त्यांचा जन्म आणि कर्मभूमीत झालं म्हटलं तर वावगे ठरणार नाही. महाराष्ट्र शासनाने IGM hospital हस्तांतरित केल्यानंतर विशेष दर्जा प्राप्त मिळाला. याचं सोनं करण्याचा प्रयत्न डॉक्टर पाटील यांनी केला आहे. सुसज्ज रुग्णालय, साफसफाई, सर्व रुग्णांना मोफत तपासणी व औषधोपचार, शक्य असेल त्या शस्त्रक्रिया असे प्रामाणिक कार्य करत आहेत. IGM हॉस्पिटलमध्ये अंधत्व निवारण विभाग सुरू केला आहे. तर डायग्नोस्टिक युनिट सुरू केल्यापासून आजपर्यंत जवळपास 75,000हून अधिक रुग्णांची तपासणी मोफत करून दिली जात आहे. एवढेच नव्हे तर दिव्यांग प्रमाणपत्र देखील सुरू केल्यापासून कोल्हापूर किंवा इतर ठिकाणी जो वेळ आणि आर्थिक भुर्दंड नागरिकांना सोसावा लागत होता तो वाचला. नागरिकांना देत असलेल्या सेवेबद्दल आणि सुविधाबद्दल कायाकल्प पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिवनाकवाडीतील अन्नातून विषबाधा झालेल्या हजारो रुग्णांची काळजी घेत त्यांना योग्य उपचार देण्यासाठी स्वतः रात्रीचा दिवस केला. एकाही रुग्णाच्या जीवितास हानी न होता सुखरूप डिस्चार्ज करत घरी पाठवले. डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांची कार्यपद्धती पाहून अनेक रुग्णांना आणि नातेवाईकांना अश्रू अनावर झाले. डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्या प्रशासकीय सेवेतील कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळा 2025साठी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. याविषयी बोलताना डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मी डॉक्टर भाग्यरेखा जम्बू पाटील, वैद्यकीय अधीक्षक वर्ग 1. माझं माहेरचं नाव डॉक्टर भाग्यरेखा शंभू पाटील आणि सासरकडचं भाग्यरेखा बाळासाहेब लठ्ठे. आता सध्या मी गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये आहे. स्त्रीरोग तज्ज्ञ आहे मी ॲक्च्युली. माझं एज्युकेशन, मी मूळची इचलकरंजीचीच, बॉर्न अँड ब्रॉट. माझं शिक्षण हे इचलकरंजी नगरपालिकेत प्राथमिक शिक्षण झालं आहे, म्हणजे अनुबाई कन्या शाळेमध्ये. तिथून मी पहिली ते चौथीपर्यंत माझं शिक्षण झालं आणि तिथून पाचवी ते दहावी गंगामाई गर्ल्स हायस्कूल. नंतर 11वी 12वीला मी गोविंदरावला होते आणि तिथून पुढे MBBSला गेले मिरज मेडिकलला. तो असा माझा शिक्षणाचा प्रवाह आहे. आणि माझे आई वडील दोघं पण शिक्षक. माझी आई इथं अनुबाई कन्या शाळेत शिक्षिका होती, त्यामुळे मला लहानपणापासूनच अभ्यासाची खूप आवड आणि मी एक सिन्सिअर स्टुडंट म्हणून स्कूलमध्ये माझं नाव होतं आणि मला खरंच म्हणजे आवड आहे अभ्यासाची. आणि वडील पण माझ्या आधी व्यंकटराव शाळा नंबर 1मध्ये शिक्षक होते आणि नंतर मग मुख्याध्यापक झाले. आता रिटायर झालेत आणि आता सध्या नाही आहेत ते आहेत, पण पप्पांची आई आठवण अगदी कायम आम्हाला येत असते. तर MBBSला मिरज मेडिकलला मी गेले. तिथं 92ला माझं MBBS झालं. पुन्हा इंटर्नशिप मी आपल्या इथंच IGM KEM हॉस्पिटलला, म्हणजे जेव्हा तेव्हा बांधकाम काढलेलं होतं IGMचं, तिथं माझी इंटर्नशिप झाली. आणि त्यानंतर ऑल इंडिया थ्रू मी पुन्हा क्वालिफाय केलं MDसाठी आणि पुन्हा पोस्ट ग्रॅज्युएशन MD gynaec केलं मी. आणि आता प्रायव्हेट जॉब केले, बॉम्बे हॉस्पिटल ब्रीच कँडीमध्ये पण मी जॉब केलेले आहेत, त्यामुळे मला कॉर्पोरेटचा पण अनुभव आहे. आणि सध्याच्या सिच्युएशनला मी एक गव्हर्नमेंट ऑफिसर आहे आणि इथं काम करते.
दीदी, आपल्या लग्नाचा प्रवास?
माझ्या लग्नाचा आता साहेब आमचे केमिकल इंजिनियर आणि मी डॉक्टर. ॲक्च्युली इनिशियली मला थोडंसं डॉक्टर, आपला नवरा डॉक्टरच असावा असं वाटायचं, पण नंतर मला रिअलाईज झालं आमच्या आमच्या बहिणीची किंवा बाकीची, तिला पण, ती पण शिक्षक आहे, तिला पण मिस्टर शिक्षक पाहिजे होते, पण ते इंजिनियर मिळाले. तसंच मला पण. आणि लकीली आमच्या फरातलीच फॅमिली असल्यामुळे साहेब आणि आमची बहिणी बहिणी आम्ही दोघी जावा झालो. आणि असा हा याचा पण आमच्या फॅमिलीचा पण एक सुखद प्रवास आणि भगवंताने एक दोन छान अशी सुंदर अशी मुलं पण दिली मला. आणि साहेब पण आमचे खूप हुशार आहेत आणि सध्याच्या सिच्युएशनला पिडिलाईट इंडस्ट्रीजमध्ये ते मॅनेजर म्हणून काम करतात. आणि अशी आमची एक सुखद आणि छान फॅमिली आहे.
Thank you.
मला आवर्जून आणि जरूर हे सांगावं असं वाटेल, कारण की आमच्या घरी सगळे बऱ्यापैकी शिक्षकच आहेत. कारण माझं जे मूळ गाव आहे ते दुधगाव, तुम्हाला माहिती असेल, तिथं कर्मवीर अण्णांची रेसिडेन्शियल स्कूल होती, म्हणजे त्यांनी पहिला काढली रयत शिक्षण संस्थेची, म्हणजे त्याला पण एक ऐतिहासिक इतिहास आहे. आणि ते दुधगावमधले बरेच सगळे कणी शिक्षकच आहेत म्हणजे त्यातले. आणि त्याच्या हिशोबानं माझे वडील किंवा आई असतील किंवा माझे कझिन काका किंवा बाकीचे सगळे खूप शिक्षक फॅमिली आहे आमची. पण मग आता जसं सर तुम्ही म्हणालात की तुम्ही कसं डॉक्टरकी व्यवसायाकडे गेलात, तर त्याचं एक सुद्धा त्याची एक हिस्ट्री आहे आणि ती मला आज जरूर शेअर करावीशी वाटते. कसं झालं माहिती आहे काय, आता आमची शैक्षणिक फॅमिली, मग त्यातनं पुन्हा शिक्षणाचं महत्त्व आईला असल्यामुळं आई, आता मी तुम्हाला मागून एकदा कार्यक्रमात मी सांगितले होते की सातवी झाल्यानंतर तिला पुढे शिकायला पाठवत नव्हते, पण 3 दिवस ती अंधाऱ्या खोलीत रडत बसली की मला पुढे शिकायला जायचंय म्हणून. आणि मग ती आजोबांनी तिचं ते हट्ट पूर्ण केलं आणि मग तिथून ती पुढं जे तिनं पुढचं शिक्षण केलं आणि मग ती एक आदर्श अशी शिक्षिका झाली आणि आम्हाला पण तिने इतके सुंदर आणि चांगले असे संस्कार दिले. पण माझ्या पप्पा आणि आई म्हणजे दोघांची एक इच्छा होती की आपली एक मुलगी डॉक्टर असावी. त्याचं कसं झालं माहीत आहे, एकदा डिलिव्हरीच्या वेळेला आमचे गायकवाड हॉस्पिटलमध्ये गेलेली होती आमच्या घराच्या तिथंच, आणि त्या गायकवाड मॅडमचं सगळं ते बघून की पप्पांना आवलं दोघांनाच वाटायचं की माझी लेक इतकी हुशार आहे ना. म्हणजे मी अभ्यासात तशी अकॅडमिक चांगलीच होते, दोन दोन वर्ग मी एकत्र केलेले आहेत अगोदर. तर मग त्याच्या हिशोबानं मग मग मला थोडंसं मग मेडिकलचं ते आई पप्पांची प्रोत्साहन आणि मला पण स्वतः असलेली आवड, त्याच्या हिशोबाने मग मी डॉक्टर झाले आणि ते पण स्त्रीरोग तज्ज्ञ झाले, असं झालं ते. पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन, खरंच या दोन्ही संघटनेचं काम इतकं सुंदर आहे आणि आपण एकत्र इतके छान कार्यक्रम केलेले आहेत अगोदरसुद्धा. आणि मलाच युवराज मोरे साहेबांचं आणि शिंदे मॅडम आणि सरांचं खरंच कौतुक वाटतं. इतक्या उत्साहानं ते सगळे हे कार्यक्रम पार पाडत असतात. आता मागे एक हळदी कुंकूचा इतका सुंदर कार्यक्रम त्यांनी केला, सिनियर सिटीजनचा त्यांच्या गौरवाचा एक कार्यक्रम केला, नंतर उत्कृष्ट फॅमिली म्हणून त्यांनी अजून एक एक असा पुरस्कार जाहीर करून त्याच्यासुद्धा त्यांनी म्हणजे इतकं छान कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन पण आणि धन्यवाद पण. आणि आता ह्या वर्षीचा प्रशासकीय सेवेतला जो नवदुर्गा पुरस्कार मला त्यांनी देणार आहेत, त्याबद्दल सुद्धा त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि असंच तुमच्या हातून सगळं चांगलं कार्य घडत राहो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना.
Thank you दीदी, thank you.